हाय नमस्कार मित्रांनो, कसे आहेत, काय चाललंय काय नाही. तर मित्रांनो आता आपण सध्या एकदम निवांत आहे आणि मस्त आहे. तर मित्रांनो आज आहे तुम्हाला टायटलवर कळलंच आहे, तर आपल्या डिअर बायकोचा बर्थडे.
हा.
बघितला बघितला. तर तर मित्रांनो तुम्हाला माहितीच असेल की आज आहे आपल्या बायकोचा बर्थडे. तर बर्थडे आहे, तर बघूया कसं काय होत आहे. माझी इच्छा नाही बर्थडे करायची बायकोचा, पण बघूया बायकोची इच्छा आहे बर्थडे करावा मी. तर बघू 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 काय होतंय, कसं होतंय, काय होतंय.
मी म्हणलंच नाही माझा बर्थडे करा म्हणून. काय केलं पिल्या? मग माझ्या पोरीला सुद्धा पटलं.
तर चला मस्तपैकी आधी आपल्या सईला
माझी मम्मी म्हणली खोटं बोलत नाही.
सै सईला अगोदर डोस आहे. आज महिन्यातला पहिला शुक्रवार आहे, तर डोसला न्यायचं या. तर चला आता पटकन गावात जाऊया सईला डोस घेण्यासाठी. तर चला डायरेक्ट गावामध्ये. आता आम्ही गावात चाललोय बघा. इकडं आपली गाडी लावली आणि इकडं बघू शकता, इकडं रोया. तर रोयाच्या पड्या जायचं आपल्याला. रोयाच्या पड्या जायला आता गेट बी बंद आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे ही बोगदा या, तर बोगद्याला लय लांबनं फिरून यावं लागतं. त्याच्यामुळं म्हणलं आपलं इथनं मधनं जवळ या, तर जाऊया चलत म्हणलं. तर चला तर मस्तपैकी जाऊया आता चलत इथूनच. बघूया शाळेत मॅडम वगैरे आलेत का नाही ते अजून. मला तर दिसत नाही त्या अंगणवाडीच्या मॅडम आलेल्या, इथून दिसतंय सगळं. तर असू द्या, चला जाऊया डायरेक्ट मॅडमपाशी. तर मित्रांनो तुम्हाला तर माहितीच आहे आज आपल्या बायकोचा आहे बड्डे. तर बघूया कशा प्रकारे होतोय, काय काय होतोय. चला ब्लॉग कंटिन्यू करा. आज इंजेक्शन द्यायचं तुला, इंजेक्शन द्यायचं तुला आज, काय का? नो सायला मस्तपैकी आता डोस वगैरे दिला. डोस वगैरे देऊन आता मस्तपैकी निघालोय बघा घरला. हे डोस इथं महाग शाळा आहे, तर शाळेला डोस वगैरे दिला. इथं मॅडम काय व्हिडिओ काढून दिला नाही, जाऊ द्या मग म्हणलं. तर चला मित्रांनो जाऊया मस्तपैकी आता घरला.
तेवढ्या वरती रडली, आता कशी खूप बसली.
तर चला. ए साली इतकं रडते का सो, इतकी रडली का नाही, लय रडली बघा. जवळजवळ तिला तीन इंजेक्शन तोंडात तसलं कसलं डोस असतो एक, तो एक दिला. चला फायनली मित्रांनो आता आपण आलेलो आहे कामावरती. तर हे जे पाठीमागं आहे बंगला, तर हे तर आपलं मस्तपैकी काम चालू आहे बघा. तर आता सध्या मी आहे वाशिंब्याला. तर वाशिंब्याला हे आहे आपली साईट चालू. तर चला आता मस्तपैकी आपण काम पोरगं करतोय सकाळपासून एक ते आलता तेव्हा ते तिकडे गाडी पाठीमागं आपल्या, इथे माझी आता गाडी. तर बघूया त्याचं काम कुठपर आलं आहे कुठपर नाही. तर चला तर आता करूया काम आपण पण जरा थोडंसं. तर चला आतमध्ये जाऊया.
तर हे बघू शकता, मस्त छान असा बंगला या. तर बघू शकता. तर चला आतमध्ये टू बी एच के बंगला आहे, थ्री बी एच के बंगला आहे. तर चला आतमध्ये जाऊया. तर थोड्या वायरी काढून ठेवल्यात गाड्यानी. इकडं पण बघू शकता, इथं पण आहे एक बोर्ड, वायरी बिरी सगळ्या जोडून ठेवल्यात. तिथे ए सी पॉईंट, इथं फॅन, इथं मेन बोर्ड. तर बघू शकता मित्रांनो, हे आहे ते आपला टी व्हीसाठी बोर्ड काढलेला आहे इथं, ह्याला आवाज वगैरे. तर बघू शकता इकडं आहे तो मेन बोर्ड. त्याचप्रकारे इकडं टूब बसवली, ट्यूब लाईटवरती. त्याचप्रकारे इकडं ए सीचा पॉईंट, तसंच इथं मध्ये फॅन आहे, तर फॅन बसवायचं काम चालू आहे. इथं आहे आपलं सगळं मेन कनेक्शन. तर इथं एक बोर्ड येणार आहे आपला इथल्या पॅच, ह्या पॅचेसमध्ये लाईटिंगचा. त्याचप्रकारे आता इकडं बघू शकता, इकडं पण हे आहे डायनिंग रूम. तर इथं एक बोर्ड आहे, त्या प्रकारे इथे एक बोर्ड आहे. असं झालं की वरती फॅन, बल्ब, तिकडे एक बल्ब खिडकीच्या वरती बघू शकता. त्याचप्रकारे किचनमध्ये जाऊया आपण. तर किचनमध्ये पण किचनमध्ये आता हा मेन बोर्ड, तिथे देवाला एक बल्ब आहे, तिथं वरती एक ट्यूबलाईट बसवायची आहे. त्याचप्रकारे इथं फ्रीज आणि मिक्सर बिक्सर, नंतर इथे शेगडी, अजून काय बऱ्याच गोष्टी असते त्या किचनमधलं की पाणी फिल्टर एक तिथं, आणि इथं मिक्सर आणि शेगडी आणि वरती फॅन. तर चला काम कुठं आले बघूया पोराचं, अजून तुम्हाला दाखवायचं आहे बेडरूम वगैरे. तर चला, तर हा आहे तो हा जिना आहे इकडं. त्याचप्रकारे इथे एक बोर्ड येणार आहे आपला. काय कुठं आलाय का?
आले आले उरकत.
बर, हे बघू शकता, हे आहे ते आपला बे टू एचा बोर्ड, म्हणजे टू एचा टू ए प्लस दोन्हीकडे बी, इथून पण मन चालू होणार, तिथून पण मन चालू होणार. इथं मध्ये फॅन वगैरे बसवला, इकडं टूप वगैरे बसवली, मस्त छान अशा प्रकारे उजेड पडण्यासाठी. तर टुपाचा उजेड हा एकदम चांगला असतो. तर चला, हा आहे संडास बाथरूम. तर हे आहे इथला मेन बोर्ड संडास बाथरूमचा. आतमध्ये प्लेट वगैरे सगळं बसवून टाकलं, होल्डर वगैरे बसवून टाकलं, सगळं ड झालं या. तर इकडं आहे फॅन, इथं बी हे पण दुसरी बेडरूम बोर्ड होते होते गडी. तर ह्यातलं पण झालं आहे सगळं. त्याच प्रकारे हे तो हा टू एचा बोर्ड आहे. आता मालक आले तिथं बघू शकता.
कोण आहे? सचिन आहे बाई.
इकडं आहे, नाही नाही, तर इकडं आहेत ते मालक आहेत. तर आणले का स्क्रू आणायला गेले ते.
एकच आहे नाहीत का भेटलं. तर इथं काय वाशिम चौफुल्यावर काय नाहीत भेटलं. तर चला आता बाकीचं काम राहिलेलं करूया आपण. फायनली मित्रांनो आता आपलं काम झालेलं आहे आणि काम होऊन गाड्याला घेतलं, त्याची गाडी तिथं लावली, उद्या तिकडं जायचं आहे, मी पण येणार आहे. या जरा थोडंसं लाईट गेल्यामुळं राडा झाला. तर म्हणलं आता चला मस्तपैकी जावं आता दुसऱ्या कामावरती. तर चला जायचं आता दुसऱ्या कामावरती, तर तुम्हाला पण नेतो. तर कंटिन्यू ब्लॉग करा. चला मित्रांनो, आता आपण कामावरनं डायरेक्ट शोरूमला आलोय गाड्यांचा. तर आपली आता गाडी करायची आहे, आता आपली गाडी करायची आहे बघा सर्व्हिसिंग. तर इकडं गाडी सर्व्हिसिंग चालू आहे दुसरी, ते झाल्यावर आपली गाडी सर्व्हिसिंग करायची. तर चला गाडी सर्व्हिसिंग करून घेऊया आपली. किती गाड्या आहेत पुढे सर्व्हिसिंगला? तीन आहेत का? बर बर बर, म्हणजे जातोय दोन तीन तास आमचा इथंच. होय, बर बर बर. बघा ह्यानं आता आपली गाडी सर्व्हिसिंगला घेतलेली आहे, तर बघू शकता. चेक करता गाडी कुठं पाडली, तोडफोड झाली, काय झाली.